हरे कृष्णा. सर्व भक्तांचं स्वागत आहे आजच्या या छोट्या चारोळीमध्ये. तर आज आपण गंगा माता, गंगा नदीवर बोलणार आहे. श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौरनिताई, श्री प्रभुपाद, श्री गुरुदेव सर्व वैष्णवांच्या कृपेने आजची चारोळी याप्रमाणे. गंगा यमुना दोघी आहेत सिस्टर, भगवंतांनी लीला केल्या दोघींच्या तटावर. गंगा यमुना दोघी आहेत सिस्टर, भगवंतांनी लीला केल्या दोघींच्या तटावर. तर वैष्णव कॅलेंडरनुसार उद्या जानू सप्तमी आहे आणि बाहेरील स्मार्त कॅलेंडरमध्ये किंवा दिनदर्शिकेनुसार आज गंगा सप्तमी आहे. तर गंगा सप्तमी म्हणजे ज्या दिवशी गंगेचा या पृथ्वी तलावरती आगमन झालं असं पण काही जण म्हणतात. काही जण म्हणतात की आजच्या दिवशी गंगेचा पुनर्जन्म झाला. तर पुनर्जन्म का झाला, कसा झाला ते आपण ते पण बघणार आहे. गंगा अवतरण तर सगळ्यांना माहीतच आहे, त्याच्या खोलामध्ये आज आपण जाणार नाही. तर गंगेचा पुनर्जन्म आणि दोघींच्या तटावरती लीला भगवंतांनी केल्या. तर सगळ्यांना तर एकच गोष्ट माहिती आहे की भगवान कृष्णांनी यमुनेच्या तटावरती लीला केल्या, पण गंगेच्या तटावरती लीला केल्याचं बहुतेक जणांना माहीत नाही आहे. जे इस्कॉनमध्ये आहेत किंवा जे गौडीय वैष्णव आहेत त्यांना माहिती आहे की भगवंतांनी दोन्हीच्या तटावरती लीला केल्या. तर भगवान कृष्णांनी द्वापर युगामध्ये यमुनेच्या तटावरती लीला केल्या आणि तेच कृष्ण जेव्हा चैतन्य महाप्रभू बनून येतात तेव्हा ते गंगेच्या तटावरती लीला करतात. तर गंगा देवी आणि गंगा माता आणि यमुना माता किंवा गंगा मैया यमुना मैया जे या दोघी बहिणी आहेत. दोघीही आध्यात्मिक जगतामधून या पृथ्वीवरती येतात आणि दोघी प्रयागराजच्या इथे संगम होण्या अगोदर दोघी वेगवेगळे वाहतात आणि प्रयागराजपासून दोघींचा संगम होतो आणि पुढे गंगा नदी जे ही खाली पाताळामध्ये जाते. कोणी म्हणतं पाताळामध्ये जाते, कोणी म्हणतं की फक्त खालचं खालचं जे स्वर्ग आहे ज्याला बिल्व वन स्वर्ग म्हणतात किंवा बिल्व स्वर्ग म्हणतात तिथपर्यंत गंगा ही जाते. तर या दोन्ही नद्या ज्या आहेत ह्या खूप पावन आहेत, पवित्र करणाऱ्या आहेत आणि त्यामुळे जे सात पवित्र नद्या आहेत गंगेच्या, यमुनेचे व गोदावरी, सरस्वती, नर्मदे, सिंधू, कावेरी, तर या सात नद्या ज्या आहेत ह्या पवित्र करणाऱ्या नद्या आहेत. त्यांच्यामध्ये स्नान करणं, त्यांचं दर्शन करणं सुद्धा हे खूप भक्तीसाठी काय करतं, मदत करतं, भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी मदत करतं.
तर आता आपण श्रीमद भागवतम मधली काही श्लोक बघणार आहे की कशा प्रकारे गंगा आणि यमुना या दोन्ही कशा पुण्यदायिनी नद्या आहेत. तर गंगा आणि यमुना या दोन्ही नद्यांचा उल्लेख श्रीमद भागवतमच्या जवळपास सगळ्या स्कंदामध्ये होतो. From first canto to till 12th canto. 12 कॅन्टोमध्ये निम्न गाना यथा गंगा देवानाम अच्युतो यथा वैष्णवानाम शंभू पुराणानाम इदम तथा. त्याच्यामध्ये सांगितले निम्न गाना यथा गंगा, की नद्यांमध्ये सगळ्यात पवित्र नदी कोणती आहे? गंगा. हे 12व्या स्कंदामध्ये. आणि आज आपण इथे काही श्लोक बघणार आहे की पहिल्या स्कंदामध्ये कशा प्रकारे गंगा मातेची स्तुती केली आहे. तर गंगा ही केवळ नदी नाही आहे, कारण गंगा ही माता आहे, कारण की तिच्यावरती जवळपास 20 ते 40 करोड लोकांचं जीवन जे आहे हे गंगेवरती अवलंबून आहे. तर केवळ मनुष्याचं सांगितलं, बाकी पशु पक्षी प्राणी हे पण तिच्यावरती अवलंबून आहे. तर परीक्षित महाराजांना शाप मिळतो आणि ते गंगा नदीच्या किनारी जातात. तर इथे वर्णन येतं, अथो विहायम इमम अमुम च लोकम विमर्शितो हेयतया पुरस्तात् कृष्णांग्री सेवा अधिमन्यमाना उपाविशत प्रायम अमर्त नद्याम. तर इथे परीक्षित महाराजांबद्दल सांगितलेले आहे, आत्मसाक्षात्काराचे अन्य सर्व मार्ग परीक्षित महाराजांनी सोडून दिले. आपले चित्त कृष्ण भावनेमध्ये एकाग्र करण्यासाठी ते गंगेच्या तीरावर निश्चयपूर्वक बसले, कारण भगवान श्रीकृष्णांची दिव्य भक्ती हीच अन्य सर्व मार्गांपेक्षा सर्वश्रेष्ठ अशी उपलब्धता आहे असा त्यांनी विचार केला. तर इथे गंगा नदीसाठी एक विशेष शब्द वापरलाय, अमर्त्य नद्याम. तर प्रभुपाद तात्पर्यामध्ये लिहितात, गंगा आणि यमुना या दोन्ही नद्या अमर्त्य दिव्य आहेत असं प्रभुपाद जे या तात्पर्यामध्ये लिहितात. पुढच्या श्लोकामध्ये सांगितले, यावय लसत तुलसी विमिश्र कृष्णांग्री रेणू अभ्याधिका अंबुनेत्री पुनाति लोकानुभव यत्र शेषान कस्त्वां न सेवेत मरी इष्यमाणः. ही नदी गंगा नदी भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमळाचे रजकण आणि तुळशी पत्रे मिश्रित पवित्र जळ घेऊन नेते. त्यामुळे ते जळ तिन्ही लोकांना अंतर्बाह्य शुद्ध करते. इतकेच काय पण शंकरासह सर्व देवतांनाही पावन करते. यासाठी प्रत्येक मरणासन्न व्यक्तीने या नदीचा आश्रय घेतला पाहिजे. तर गंगा नदी पवित्र का बरं आहे? कारण की त्याच्यामध्ये भगवंतांचे चरण रज आहेत आणि तुळशी त्या नदीमध्ये, नदीच्या पाण्यामध्ये, गंगेच्या पाण्यामध्ये मिक्स होते. त्यामुळे जे या नदीचा आश्रय केवळ मरणासन्न नाही तर सगळ्यांनीच घ्यायला पाहिजे.
तर अशा प्रकारे सगळ्यांनी गंगेची स्तुती केली. इवन शंकराचार्यांनी सुद्धा गंगेच्या वरती अष्टक लिहिलेले, गंगाष्टक, गंगेच्या महिमेचं गुणगान केलेले. तर सगळ्या शास्त्रांमध्ये गंगेच्या महिमेचं वर्णन आहे आणि जे ते जीव भाग्यशाली आहे जे तिचं दर्शन करतात, तिच्यामध्ये दररोज स्नान करतात. चैतन्य महाप्रभू सुद्धा गंगेच्या किनारी जाऊन जे गंगेला नमस्कार करायचे, गंगेमध्ये स्नान करायचे, गंगेची पूजा करायची. तर गंगा नदी जे ही आपल्या यमुनेची बहीण आहे. तर चैतन्य भागवतमध्ये जे हे भगवंतांनी कशा प्रकारे गंगेचं मनोरथ इच्छा पूर्ण केली त्याबद्दल थोडासे श्लोक येतात. कारण की गंगा देवी सुद्धा जी आहे भगवंतांचीच एक प्रकारे पाहायला गेलं तर पत्नी आहे, गोपी आहे आध्यात्मिक जगतामध्ये. तर भगवंतांनी जे गंगा नदी ही नेहमी मनोभावे प्रार्थना करायची आणि गंगा नदीची इच्छा होती की माझ्या तटावर सुद्धा भगवंतांनी काय केली पाहिजे, लीला केली पाहिजे. ही गंगा नदीची जी आहे ही खूप तीव्र इच्छा होती आणि ती इच्छा कृष्ण ऐकतात आणि ती इच्छा पूर्ण करतात. तर चैतन्य भागवत या ग्रंथामध्ये हे बंगाली भाषेत आहे, आता ते आपण वाचणार आहे कशा प्रकारे भगवंतांनी दोन्हीच्या म्हणजे गंगा नदीच्या तटावरती लीला केली आहे. येई मत प्रतिदिन जान्हवीर जले वैकुंठेर नायक विद्यारसे खेल केले. In this way, the Lord of Vaikuntha enjoyed his pastime as a student playing in the water of Ganges. तर चैतन्य महाप्रभूंचा आविर्भाव मायापूरमध्ये झाला आणि मायापूर हे जान्हवी नदी आणि गंगा नदीच्या किनाऱ्यावरती. तर चैतन्य महाप्रभूंच्या लीला जे या गंगा नदीच्या किनारी झालेल्या आहे. तर पुढे जे कथाकार आहे ज्यांनी हा ग्रंथ लिहिला वृंदावनदास ठाकूर, ते गंगा नदीच्या मनातली गोष्ट सांगतात. बहु मनोरथ पूर्वे अचिला गंगार यमुनेर देखी कृष्णचंद्रेर विहार. ते म्हणतात की seeing the good fortune of Yamuna in the obtaining the association of Lord Krishna, the Ganges had cherished the desire for the same opportunity. तर गंगादेवी पाहते की कशा प्रकारे यमुनेच्या काठावरती, तीरावरती भगवान कृष्णांनी लीला केल्या, त्याच प्रकारची इच्छा जी आहे हे गंगा मातेच्या मनात उत्पन्न झाली. कबे हैब मोर यमुनेर भाग्य, निरवादी गंगा ई बलेन वाक्य.
The Ganges consciously prayed, when will I be fortunate like the Yamuna? तर इथे द्वेष नाहीये की तिलाच का कृपा मिळाली, मला का नाही मिळाली. तर अशा प्रकारचा द्वेष नाही, जस्ट इच्छा आहे की यमुनेच्या काठावरती भगवान कृष्णांनी लीला केल्या, त्याचप्रमाणे माझ्या काठावरती भगवान कृष्ण कधी लीला करतील अशी एक प्रार्थना किंवा इच्छा गंगा मातेच्या मनामध्ये होती. यद्यपि यह गंगा आज भवादी वंदित, तथापि यह यमुनेर पाद से वंचित. Although the Ganges is worshipped by Lord Brahma and Lord Shiva, she nevertheless still desired the good fortune of the Yamuna. तर गंगा माताचे जे पूजा किंवा आदर सन्मान कोण करतं? ब्रह्मदेव, भगवान शिव करतात. पण तरी तिची इच्छा होती की मला जे माझं भाग्य कधी उजळेल, की माझ्या बहिणीसारखं भाग्य कधी उजळेल, की माझ्या तीरावरती कृष्ण लीला करतील. वांछा कल्पतरू प्रभू श्री गौरांग सुंदर, जान्हवीर वांछा पूर्ण करे निरंतर. Lord Gaur Sundara is like a wish fulfilling tree that constantly satisfied the desire of the Ganges. तर चैतन्य महाप्रभू काय कल्पवृक्ष आहे. भगवंत काय कल्पवृक्ष आहे, भक्ताच्या सर्व इच्छा ते पूर्ण करतात. त्याचप्रमाणे भगवंतांनी गंगा मातेच्या किंवा गंगा मैयाच्या मनातली इच्छा ओळखली आणि मग ती इच्छा पूर्ण केली. अशा प्रकारे भगवंतांनी, कृष्णांनी मायापूरमध्ये अवतार घेतला चैतन्य महाप्रभू म्हणून आणि त्यांनी गंगेची इच्छा पूर्ण केली. चैतन्य महाप्रभू लहानपणी गंगेच्या काठावरच वेगवेगळ्या लीला करायचे, खोड्या करायचे, मस्ती करायचे. <laughs> त्यांचे वडील त्यांना कधी मारायला यायचे, पण ते काही सापडायचे नाही. तर अशा अनेक लीला जे चैतन्य महाप्रभूंनी गंगेच्या किनारी केल्या. आणि परत जगन्नाथपुरीमध्ये असताना तिथे सुद्धा गंगा आहे, श्वेतगंगा. तिथे सुद्धा चैतन्य महाप्रभू जाऊन स्नान करायचा उल्लेख तर नाही चैतन्य चरितामृतमध्ये, पण निश्चितच दर्शन तर चैतन्य महाप्रभूंनी केलंच असणार आहे. कारण की श्वेतगंगाच्या पुढेच गंभीर लागतं, जिथे चैतन्य महाप्रभू 18 वर्ष थांबले होते. तर अशा प्रकारे भगवान कृष्ण हे गौर सुंदरच्या रूपामध्ये आले आणि त्यांनी जे आहे गंगा मातेची, गंगा मैयेची ही इच्छा पूर्ण केली. तर अजून एक ग्रंथ आहे ज्याचं नाव आहे चैतन्य मंगल, जे श्री लोचनदास ठाकूरांनी लिहिलेलं आहे. तर त्याच्यामधला एक छोटासा पास टाइम आपण बघणार आहे, छोटीशी लीला आपण बघणार आहे आता.
तर एका संध्याकाळी चैतन्य महाप्रभू जे त्यांच्या मित्रांसोबत गंगा दर्शनासाठी गेले आणि जसे चैतन्य महाप्रभू गंगेच्या दर्शनासाठी तिथे आले, तर गंगा मातेला किंवा गंगा मैयाला कळालं की माझी जे आराध्य आलेले आणि चैतन्य महाप्रभूंचा स्पर्श करण्याची इच्छा गंगेच्या मनामध्ये जागृत झाली. जसं आपण पाहतो की भगवान कृष्णाला घेऊन वसुदेव जात होते आणि यमुना मैयाची खूप तीव्र इच्छा झाली की मला माझ्या स्वामींना स्पर्श करायचा. तर गंगेमध्ये, यमुनेमध्ये पूर आला आणि यमुनेच्या पाण्याला भगवान कृष्णाचा चरण स्पर्श झाला किंवा यमुनेने भगवंतांच्या चरण कमलांना स्पर्श केला. जे पाणी इथपर्यंत होतं वसुदेवांच्या, ते हळूहळू कमी व्हायला लागलं, कारण की भगवंतांच्या चरणाचा स्पर्श झाला. तर त्याचप्रमाणे गंगा मैयाने इच्छा व्यक्त केली की मी माझे जे आराध्य आहे चैतन्य महाप्रभू त्यांच्या चरणांना स्पर्श करेन. तर अशा प्रकारे गंगेचं पाणी अचानक वाढायला लागलं आणि खूप वाढायला लागलं आणि असं वाटायला लागलं की आता गंगा ही नदी नाही राहिली तर समुद्र झालाय. तर अशा प्रकारे खूप पाणी वाढत होतं आणि सगळ्या लोकांना आश्चर्य वाटत होतं, अरे पाणी वाढते कसं काय? कारण की हा तर काही पावसाचा महिना नाही आहे, कुठे पाऊस पण पडत नाही आणि गंगेचं पाणी कसं काय वाढतंय? तर अशा प्रकारे कोणालाच काही समजत नव्हतं. पण एक भक्त होते चैतन्य महाप्रभूंच्या बाजूला, त्यांना कळालं की गंगा जी आहे ही चैतन्य महाप्रभूंच्या चरणांना स्पर्श करण्याची इच्छा करते. तर अशा प्रकारे गंगेचं पाणी वाढत गेलं आणि गंगा मैयाने चैतन्य महाप्रभूंच्या चरणांचा स्पर्श केला. त्यावेळी जे तर भगवंतांच्या शरीरावरती अष्टसात्विक विकार प्रकट झाले. भगवंतांच्या शरीरावरती त्यांचे जे केस आहे ते उभे राहिले. रोमांच कंपा तरंग भाजू. भगवंतांचे डोळ्यातून अश्रुप्रवाह व्हायला लागला कॉन्स्टंट आणि त्यांचे डोळे लाल झाले. तर अशा प्रकारे जे भगवंतांचे मित्र होते त्यांनी हे सगळं पाहिलं. तर अशा प्रकारे त्यांनी जेव्हा हे दर्शन घेतलं चैतन्य महाप्रभूंचं, ते एकदम जमिनीवरती एका काठीप्रमाणे पडले, दंडवत प्रणाम. कारण की ते पाहत होते चैतन्य महाप्रभूंचे अष्टसात्विक विकार आणि कशा प्रकारे गंगेशी चैतन्य महाप्रभू आदान प्रदान करते. मग गंगा मातेला जे भगवंतांच्या चरणांचा स्पर्श करून एवढं समाधान झालं नाही. मग गंगा मातेने आणखी आपला जलस्तर वाढवला आणि गंगा मातेने जे चैतन्य महाप्रभूंच्या हाताला स्पर्श केला. Although she touched the Lord's hand, Ganga Devi still didn't feel completely satisfied. आणि भगवंतांच्या हाताला स्पर्श करून सुद्धा गंगा मातेला हे समाधान मिळालं नाही भेट घेण्याचं. आणि मग परत पाणी वाढत गेलं, वाढत गेलं आणि शेवटी जे गंगा मातेने चैतन्य महाप्रभूला आलिंगन केलं. गंगा मातेचं पाणी जे इथपर्यंत आलं चैतन्य महाप्रभूच्या.
जसं एक प्रेयसी प्रियकराला आलिंगन करते, एक पत्नी पतीला आलिंगन करते आणि आलिंगन केल्यानंतर ती संतुष्ट होते, त्याप्रमाणे गंगा माता जी आहे हिने चैतन्य महाप्रभूंना काय केलं, आलिंगन केलं. आणि अश्रुप्रवाह, ते फक्त पाणी नाही आहे, तर आलिंगन केल्यानंतर जे लेखक म्हणतात की दोघांच्याही डोळ्यातून अश्रू प्रवाह वाहत होते. The tears from her eyes flow toward the ocean in hundreds of currents. Her pure water flow from each hair on Gaurang body. Although the people call it perspiration, it is the rising ocean of ecstatic love, the pure spiritual nature in liquid form. तर अशा प्रकारे चैतन्य महाप्रभूंच्या डोळ्यातून सुद्धा अश्रुप्रवाह वाहत होता आणि गंगा मातेच्या, गंगा मैयाच्या डोळ्यातून सुद्धा अश्रुप्रवाह वाहत होता. तर अशा प्रकारे ही लीला चैतन्य महाप्रभूंनी केली आणि त्याला जे एका त्यांच्या मित्रांनी पाहिलं. तर अशा प्रकारे Ganga and Yamuna both are very eager to meet the Lord. या दोन्ही नद्या जे हे भगवंतांच्या चरणांचा स्पर्श करण्यासाठी फार उत्सुक असतात. कधी कधी जे हे इस्कॉन मायापूरमध्ये सुद्धा गंगा नदीला पूर येतो, नेहमी नाही पण कधी कधी पूर येतो. आणि जेव्हा तिला पूर येतो गंगेला, तेव्हा जे जे राधा माधव आहेत सध्या इस्कॉन मंदिरमध्ये, इस्कॉन मायापूरमध्ये, केव्हा पण पूर येतो तर त्यांच्या चरणांना त्या पुराचं पाणी स्पर्श होतं, त्याच्या वरती नाही जात. आणि ज्यावेळी चरणांचा स्पर्श होतो पुराच्या पाण्याला गंगेच्या, त्याच्यानंतर जे हळूहळू पाणी कमी व्हायला लागतं. तर अशा प्रकारे भगवंत प्रत्यक्ष नाही आहे, पण विग्रहाच्या रूपामध्ये, विग्रह आणि भगवंत वेगळे नाही आहे, पण विग्रहांच्या चरणांना स्पर्श करण्याची इच्छा सुद्धा गंगादेवी व्यक्त करते आणि ती पूर्ण करते पण. आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा पूर येतो इस्कॉन मायापूरमध्ये, तेव्हा चरणांना पुराचं पाणी स्पर्श होतं आणि त्याच्यानंतर पाणी खाली येतं. तर अशा प्रकारे गंगा मैया जी आहे ही नित्य भगवंतांचा संग घेण्याची इच्छा व्यक्त करते आणि भगवंत सुद्धा गंगा आणि यमुना यांचा संग घेण्याची इच्छा व्यक्त करत असतात. आणि त्यामुळे आपण पाहतो जिथे जिथे भगवंतांनी इच्छा प्रकट केली की इथे गंगा उत्पन्न व्हायला पाहिजे, तिथे गंगादेवी प्रकट झाली आहे. जसं नाशिकमध्ये जे टाकेत आहे, तर जटायूंना शेवटचं पाणी पाजण्यासाठी प्रभू रामचंद्रांनी बाण मारला आणि तिथे गंगादेवी प्रकट झाली. तसं उज्जैनमध्ये भगवान कृष्णांनी सुदाम्याला तहान लागली होती, तर तिथे सुद्धा भगवंतांनी गंगा प्रकट केली. तर ज्याला ज्याला जिथे जिथे तहान लागलेली आहे तिथे गंगा प्रकट झाली भगवंतांच्या शक्तीने किंवा त्यांच्या दोघांचा जो परस्पर संबंध आहे त्या संबंधामुळे. रुक्मिणीला सुद्धा एकदा तहान लागली होती गुजरातच्या वाळवंटामध्ये, द्वारकेच्या जवळ हे ठिकाण आहे. तर भगवंतांनी जमिनीवरती अंगठा दाबला आणि त्याच्यातून पाणी प्रकट झाला. आणि आजूबाजूला सगळीकडे खारट पाणी आहे, पण त्या ठिकाणी जे हे गोडं पाणी का? कारण की तिथे गंगा नदी प्रकट झाली. तर भगवंत जिथे जिथे पाणी प्राप्त करण्याची इच्छा करतात तिथे तिथे गंगा माता प्रकट होते. तर अशा प्रकारे गंगा नदी जी आहे ही भगवंतांचा संग घेण्याची इच्छा व्यक्त करते आणि भगवान कृष्ण गंगेचा संग घेण्याची इच्छा प्रकट करतात आणि प्रयत्न करतात. तर आपण सुद्धा काय केलं पाहिजे, आपण सुद्धा गंगेचं दर्शन घेतलं पाहिजे. जे कोणी भक्त आज गंगेच्या काठी आहे, किनारी आहे, त्यांनी गंगेमध्ये जाऊन स्नान केलं पाहिजे. जे नाही आहे त्यांनी इथूनच प्रार्थना केली पाहिजे. ज्या भक्तांच्या घरी गंगाजल आहे, कारण की बरेचसे जण भक्त ऋषिकेश हरिद्वारला जातात आणि गंगाजल घेऊन येतात, तर त्यांनी डोक्यावरती आज थोडे थेंब शिंपडले पाहिजे. गंगा आरती तर शक्य नाही आहे, तर गंगा आरती तुम्ही लाईव्ह पाहू शकता. हरिद्वारला खूप भव्य होते, हरिद्वार ऋषिकेशला लाईव्ह गंगा आरती पाहू शकता. आणि जे तिथे आहेत आजच्या दिवशी किंवा उद्या, ते प्रत्यक्षपणे गंगेची आरती करू शकतात. तर अशा प्रकारे या दोन्ही नद्या खूप परमपवित्र पावन आहेत. तर मोठे मोठे ऋषी मुनी जे, जसं की सांगितले सप्तर्षी सुद्धा त्यांचं डोकं नेहमी ओलं ठेवतात गंगेच्या पाण्याने. तर एवढं पवित्र जे आहे, हा त्यांना सर्दी वगैरे काही होत नाही. <laughs> आपण नाही ठेवू शकत, आपल्याला सर्दी व्हायची. तर सप्तर्षी सुद्धा 24/7 अनंत काळासाठी जे हे गंगेचं पाणी त्यांच्या डोक्यावरती धारण करतात किंवा गंगेच्या पाण्याने त्यांचं डोकं नेहमी ओलं ठेवतात. तर they are showing the respect की अशा प्रकारे ते स्वतःला पवित्र करतात, पावन करतात. तर अशा प्रकारे दोन्ही नद्या आहेत आणि खूप काही बोलायचे पण आपल्याला वेळेचा अभाव आहे. तर आम्हाला लवकरच संधी भेटणार आहे. तर गंगेची उत्पत्ती ॲक्च्युली या पृथ्वी तलावरती झाली आहे किंवा प्रकट झाली ती गोमुखला. आणि गोमुख कडे जाणं किंवा गोमुखपर्यंत जाणं हे सोपं नाही, कारण की गंगोत्रीच्या पुढे 16 ते 18 किलोमीटर गोमुख आहे. पण भक्तगण जे आहे हे गंगोत्रीला जातात. आताच बहुतेक काल परवा जे हे गंगोत्रीचे कपाट उघडे झाले, दरवाजे उघडे झाले. तर गंगोत्रीला जाऊन भक्तगण जे हे गंगा मातेला प्रणाम करतात, गंगा मातेचे आशीर्वाद घेतात उगमस्थानी जाऊन आणि प्रार्थना करतात, आशीर्वाद घेतात आणि इच्छा करतात की परत तुमचं दर्शन व्हावं.
तर भगीरथ महाराजांच्या कृपेने गंगा नदी या पृथ्वीतलावरती आली आणि जे त्यांचे कुळातले पूर्वज होते ते तर पवित्र झालेच, पण कितीतरी पिढ्यांचा उद्धार झाला, कितीतरी जीवांचा उद्धार झाला आणि भविष्यात पण कितीतरी जीवांचा उद्धार हा गंगे मातेमुळे होणार आहे. तर जान्हू सप्तमीबद्दल आता बोलायला वेळ नाही, वेळ झालेला आहे. तर पुढच्या वेळेला जान्हू मुनी किंवा जान्हवी, गंगेला जान्हवी नाव का बरं पडलं त्याबद्दल आपण चर्चा करूया. तर गंगेची बरीच नावं आहेत. जान्हवी आहे, आणखी भीष्मदेवांवरती पण गंगेची नावं आहेत. विष्णुपदी सुद्धा गंगेला म्हणतात. तर गंगा नदी जी आहे ही जन्ममृत्यूच्या पलीकडे घेऊन जाण्यासाठी आपल्याला मदत करते. त्यामुळे गंगेच्या तीरावरती जे कोणी साधना करतं त्याची साधना जी आहे ही लवकर फलित होते, सिद्ध होते. त्यामुळे खूप सारे ऋषी मुनी साधू जे हे गंगेच्या काठावरती साधना करतात, तपस्या करतात. ऋषिकेश, हरिद्वार आणि वरती जे नागाबाबा वगैरे ते सुद्धा साधू गंगेच्या काठी तपस्या करतात. बरेचसे आपल्याला दिसणार पण नाहीत, अदृश्य रूपाने ते तिथे तपस्या करतात. अशा प्रकारे गंगा नदी ही सगळ्या ब्रह्मांडाला पावन करते. स्वर्ग लोकामध्ये तिला मंदाकिनी नावाने ओळखले जातं. आपल्या पृथ्वीवर तिला भागीरथी गंगा या नावाने ओळखतात किंवा गंगा नावाने. आणि ती पातालामध्ये सुद्धा एक तर वैतरणी किंवा दुसऱ्या नावाने ती ओळखल्या जाते. पाताळ म्हणजे खालचं बिल्व स्वर्गमध्ये. अशा प्रकारे सगळ्या तिन्ही भुवनामध्ये प्रवाहित होणारी गंगा नदी ही एकमेव नदी आहे. तर गंगा नदीबद्दल ऐकणं, बोलणं, श्रवण करणं, या सगळ्या गोष्टी, पूजन करणं, या सगळ्या गोष्टी काय या आपलं हृदय पवित्र पावन करणार आहे. कारण की ती भगवान कृष्ण आणि विष्णू यांना प्रिय आहे. तर जेव्हा आपण भक्तांबद्दल चर्चा करतो त्याच्याने भगवंत आपल्यावरती लवकर कृपा करतात. तर अशा प्रकारे आपण आज माहिती पाहिली गंगा नदीवरती, गंगा मातेवरती. तर जशी आई सगळ्या घरातील कुटुंबांना काय खाऊ घालते, त्याप्रमाणे गंगा मैया ही सगळ्या आजूबाजूला राहणारे किंवा दूर राहणाऱ्यांना खाऊ घालते. तिच्या पाण्यावरती जे शेतातले धान्य उगवतात ते धान्य खाऊन जरी जण पवित्र पावन होतात. अशा प्रकारे गंगेची महिमा ही भागवतामध्ये सगळीकडेच आहे. तर आज Ganga Saptami आहे आणि उद्या जे हे स्मार्त दिनदर्शिकेनुसार आणि वैष्णव कॅलेंडरनुसार उद्या जान्हू सप्तमी आहे, the rebirth of Ganga. तर जान्हू सप्तमीबद्दल आपण आज काही पाहणार नाही, पुढच्या वेळेला आपण पाहूया. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. भेटूया काही दिवसांनी नवीन चारोळीसोबत. हरे कृष्ण.